विश्वाच्या या उंबरठ्यावर, विश्वाच्या या उंबरठ्यावर देव ठेवला मातीचा, मग जन्म घेतला माणसाने आणि राग छेडला जातीचा. नमस्कार, मी रूद्राणी राजेंद्र मगर, फातिमा कॉन्व्हेंट हायस्कूल येथील नववी वर्गातील विद्यार्थिनी. महाराष्ट्रासह देशात वाढते धार्मिक जातीवादांचे तरुणांवर होणारे परिणाम या विषयावर माझे मनोगत व्यक्त करते. माझं असं लक्षात येतं की माणूस धर्माच्या नादी लागून आपापसामध्ये भांडणं करताना दिसून येतोय, तर तो धर्माधर्मांमध्ये भांडणं करून माणुसकी संपवताना दिसून येतो. म्हणून किताब गंज म्हणतात ते आठवतं, जात धर्म बच रहा है आदमी नहीं बचेगा शायद, कारण त्याला कारणही तशीच आहे. आपल्या भारत देशातील जातीय विषमता नष्ट होताना दिसून येते. धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे पोथी पुराण नाही, धर्म म्हणजे गीता बायबल नाही, धर्म म्हणजे कुराण नाही. मग आपण म्हणतो ना, हा माझा शेजारी धर्म, हा माझा पुत्र धर्म. तसंच अग्नीचा धर्म जाळणं, वाऱ्याचा धर्म वाहणं, फुलाचा धर्म फुलणं, हे असे धर्म कर्तव्याशी जोडलेले आहे. आणि हेच कर्तव्याशी जोडलेले धर्म खऱ्या अर्थाने आपण आत्मसात केले पाहिजेत. म्हणूनच एकोणावीसशे सत्तेचाळीसचा तो स्वातंत्र्य लढा आठवतो. मंगल पांडे पासून तर सर्वत्र गांधीपर्यंत प्रत्येक धर्माची, प्रत्येक जातीची लोक या भारतीय जाती व्यवस्था विरुद्ध लढली होती. मित्रांनो, शी म्हणजे शीख, पा म्हणजे पारसी आणि ई म्हणजे ईसाई, या धर्मांचे आपण शिपाई आहोत. हे धर्म आपल्याला माणूसचे जोडायला शिकवतात. आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या आदर्शाने व विचाराने पावन झालेली हीच तर भूमी आहे. त्यांनी अठरा पकड जातीतील लोकांना एकत्र घेऊन या स्वराज्याची स्थापना केली. एवढंच नव्हे, ते ज्या तरुणाईनं इथं क्रांती घडवली, ज्या तरुणाईनं इथं सामाजिक आणि राजकीय क्रांती घडवली, अशा मातीत जन्माला आलेल्या प्रत्येक तरुणाला अजून कोणाचा हवा आहे आदर्श? परंतु आजच्या पिढीसमोरील आदर्श मात्र वेगळेच, ते तर त्यांच्या समोर आव्हाने बनून उभी आहेत. मित्रांनो, शिवाजी, संभाजी, नेताजी, तानाजी यासारख्या असंख्य शूरांनी आणि वीरांनी या देशासाठी आपले जीव गमावले आणि आजचे हे तरुण जातीवादामध्ये आपले जीव गमावत आहेत. जब तक जब तक हमारे देश का युवा दिल्ली की सड़कों को टायर की काली से राख करता रहेगा, जब तक हमारे देश का युवा हिंदू मुसलमान के नाम पर चल रही कट्टारों की आग में जूझता रहेगा, जब तक हमारे देश का युवा खालिस्तान पाकिस्तान जैसे नारों का समर्थन करता रहेगा, जब तक हमारे देश का युवा शिक्षा को महत्व देने की बजाय भगवे और बुरखे में लड़ाइयाँ करवाता रहेगा, तब तक युवा नेतृत्व की बात मुझे सिर्फ बयानबाजी लगती है. आजचा तरुण जातीच्या नावावर भलत्याच दिशेला भरकटत चाललेला आहे. तारुण्य हे असं असतं ज्यात तुफानांशी झुंज देण्याची ताकद असते. I can do ही वृत्ती याच वयात संभव असते. परंतु आजचा तरुण या आजचा तरुण संघर्ष आणि समाजाच्या काळात या विचारांचा या विचारांचा विचारच करत नाही. तो उग्र, संतापी, समाजासाठी घातक अशा भरकटलेल्या अवस्थेत दिसून येत आहे. तरुणांना अशा अवस्थेत ढकलण्यासाठी जबाबदार आहे ते केवळ आणि केवळ आजची जाती व्यवस्था. आजच्या समाज व्यवस्थाने तरुणांना जातीत विभागून त्यांच्यावर जातीत विभागून टाकले. या देशाचा आधार स्तंभ असलेला तरुण जातीत विभागला गेल्यामुळे या देशात एक पोकळी निर्माण झाली.
क्षमतेचे धडे देऊन श्रमतेचे धडे देऊन विषमतेची कसोटी लावतात. आधुनिकतेचे भूषण मग कशासाठी मिरवतात? हा दोष नाही, जल्लोष आहे. महापुरुषांच्या पराभवाची ही समाजाला लागलेली कीड आहे. स्वयंघोषित आधुनिकते हे माणुसकीला घातलेले भीड आहे. पूर्वी पूर्वी आम्ही आमच्यात रंग कधीच पाहिला नव्हता. नंतर आमच्यात रंग दाखवणारे आमचेच होते. गरिबांच्या टाळूवरील लोणी चाकणारे आमच्याच संस्थेतील चमचे होते आणि याच चमचागिरीने आता विकास आमचा खुटला आहे. खरं म्हटलं तर जातीवाद हा कोणापासून सुरू झाला? सर्वसामान्यापासून अजिबात नाही. जातीवाद हा सुरू झाला तो राजनीती, राजकीय क्षेत्रातून. आज जर बघितला गेला तर भ्रष्टाचार आणि जातीवादाने राजकीय क्षेत्रात सर्वात मोठं स्थान घेतलंय. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य तर मिळाला हो, पण तो कोणापासून? फक्त इंग्रजांपासून, भ्रष्टाचार आणि जातीवादापासून नाही. ते तर अजूनही चालू आहे आणि आजच्या काळात तर ते पूर्वीच्या काळापेक्षा जास्त वाढलंय. आज देखील आपल्या भारत देशामध्ये उच्च आणि नीच जातीमध्ये भेदभाव करण्यात येतात भेदभाव करण्यात येतात कारण आज देखील काही जातींना त्यांच्या हक्काचं आरक्षण नाहीये. आणि जेव्हा एखाद्या विद्यार्थ्याचा सोबतचा विद्यार्थी कमी टक्के असूनही नोकरी लागतो आणि हा लागत नाही, तेव्हा त्या तरुणाच्या मनात जातींविषयी द्वेष निर्माण होतो. आपल्या भारताच्या संविधानाला सर्वात मोठं संविधान म्हटलं जातं. मग आपण या संविधानाचं पालन करतो का? जर खरंच या भारत देशामध्ये संविधानाचं पालन झालं असतं तर बीडमध्ये हत्या झाल्या तर तरुणाला त्वरित न्याय मिळाला असता. पण आज देखील दोन महिने झाले तरी त्या तरुणाला न्याय मिळाला नाही. अशी व्यवस्था झाली आपल्या महाराष्ट्राची. जर अन्यायाविरुद्ध आवाज उचलायला गेला तर जातीवादाचं नाव दिलं जातं. म्हणूनच म्हणते, नको नको हा वर नको तो खाली, संविधानानुसार करा समान नागरिक कायदा. हीच आहे भारत देशाची खरी संपत्ती, हीच आहे भारत देशाची खरी संपत्ती. जेव्हा मराठा, माळी, बौद्ध, महार हे सर्व शब्द घाडले जातील ना, त्या दिवशी खऱ्या अर्थाने जुळून येईल इथली एकता. जर प्रत्येक तरुणाच्या मनात एकच विचार रुजायला हवा की मी कुठल्याही जातीत, कुठल्याही धर्मात, कुठल्याही प्रांतात, कुठल्याही प्रांतात जन्माला आलो असलो तरी माझ्या कर्तृत्वाने माझ्या व्यक्तिमत्वाला अशा उंचीवर नेऊन टाकेल की माझा माझ्या धर्माला, माझा माझ्या जातीला, माझा माझ्या प्रांताला आणि माझा माझ्या राष्ट्राला अभिमान वाटेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.